मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शहर मध्य मतदारसंघात 943 जणांनी रक्तदान केले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शहर मध्य विधानसभा मतदारसंघात मंगळवारी 943 जणांनी विक्रमी रक्तदान केले. शहर मध्य मतदारसंघात 3 ठिकाणी शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्च न करता रक्तदान शिबिरे आणि समाजोपयोगी कामासाठी तो पैसा खर्च करावा असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत आमदार देवेंद्र कोठे यांनी MIDC येथील बालाजी मंगल कार्यालय, मोदी येथील श्री अष्टभुजा मंदिर आणि लष्कर बेडरपूर येथील श्री अंबाबाई देवस्थान येथे रक्तदान शिबिर भरवले होते. बोल्ली रक्तपेढी, Mallikarjun blood bank, Medicare blood centre, Solapur blood bank, Athar blood bank, Siddheshwar blood bank यांनी रक्तसंकलन केले. आमदार देवेंद्र कोठे यांची विशेषतः शहर मध्य विधानसभा मतदारसंघात प्रचंड लोकप्रियता आहे. विधानसभा निवडणुकीत मतदानासाठी रांगा लागल्याचे चित्र दिसून येत होते. परिणामी देवेंद्र कोठे यांचा 50,000च्या मताधिक्याने विजय झाला. आमदार देवेंद्र कोठे यांनी मतदानानंतर रक्तदानाचे आवाहन केल्यानंतर नागरिकांनी 943 इतका प्रचंड संख्येने रक्तदान करून प्रतिसाद दिला.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या आज वाढदिवसानिमित्त सोलापुरात रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. तरी मी आज प्रथम रक्तदान केलेले आहे. तर सर्व महिलांना विनंती करते की तुम्ही सगळेजण आवर्जून या. रक्त दिल्याने रक्त शुद्ध होतं आपल्या शरीरात आणि आपलं हेल्थही चांगलं राहतं आणि जास्तीत जास्त रक्तदान करून देवेंद्र फडणवीस साहेबांना आज वाढदिवसाचं आपण अभिनंदन करूया.
याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, अविनाश महागावकर, माजी महापौर श्री कांचना यन्नम, माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंडाल, माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, माजी सभागृह नेता देवेंद्र भंडारे, सोलापूर शहर मध्य विधानसभा मध्यपूर्व मंडलाध्यक्ष अक्षय अंजीखाने यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.